मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. दक्षिण भारतामध्ये एक इंग्रज अधिकारी होता. एक स्थानिक नायडू नावाचा गृहस्थ त्याचा सहाय्यक होता. त्या इंग्रजाचा एक चपराशी होता, तो ब्राह्मण होता. एक दिवस हा इंग्रज मनुष्य रस्त्यावरून चालला होता. त्याचा चपराशी जो ब्राह्मण होता त्याच्या मागून चालला होता. समोरून त्या इंग्रज गृहस्थाचा जो नायडू जातीचा सहाय्यक होता तो आला. त्या दोघा अंमलदारांनी म्हणजे नायडूने आणि इंग्रजाने एकमेकांशी इंग्रजी पद्धतीने हस्तांदोलन करून एकमेकांचं स्वागत केलं. परंतु जो सहाय्यक नायडू होता त्या अधिकाऱ्याने काय केलं, त्या चपराशाला पाहिल्या क्षणीच स्वतःचं पागुटं काढलं आणि तो त्याच्या पाया पडला. आणि हे पाहिल्यानंतर इंग्रज अधिकारी विस्मयचकित झाला. त्याने आपल्या सहाय्यकाला प्रश्न केला, अरे मी तुझा वरिष्ठ अधिकारी असून सुद्धा तू ताट उभा राहून माझ्याशी केवळ हस्तांदोलन केलं आणि हा तर माझा नोकर आहे, तुझ्यापेक्षा खालच्या पदावर आहे आणि अशा भर रहदारीच्या रस्त्यामध्ये तू त्याच्यासमोर लोटांगण घेतोस, हे कसं काय? त्या नायडू जातीच्या सहाय्यक अधिकाऱ्याने उत्तर दिलं, आपण माझे वरिष्ठ अधिकारी आहात हे खरं आहे, पण आपण म्लेंच्छ आहात आणि हा आपला नोकर जरी असेल परंतु आमच्या समाजामध्ये जो वर्ग शतकानुशतके आदरणीय मानला जात आहे त्या वर्गातला हा आहे. त्याच्यापुढे नतमस्तक नमवणं हे माझं कर्तव्य आहे. लक्षात ठेवा, हिंदू समाज कसा असला पाहिजे या संबंधी प्रसिद्ध क्रांतिकारक लाला हरदयाळ यांना गोळवलकर गुरुजींनी सांगितलेली गोष्ट जी विचारधनामध्ये पृष्ठ क्रमांक एकशे चोवीस वर आलेली आहे, यामधून तुम्हाला संकल्पना येईल. आणि या पार्श्वभूमीवर लक्षात ठेवा, हिंदू धर्माची, हिंदू राष्ट्राची मांडणी होत आहे. आणि त्यामध्येच धीरेंद्र शास्त्रीने एक विधान केलं की जो वेद को नहीं मानेगा वो जावेद होगा वगैरे वगैरे. अरे बाबा, ज्या वेळेस येथील बहुजन समाज वेदाचा अधिकार मागत होता, आधुनिक शिक्षण पद्धती नव्हती आणि त्या काळामध्ये जी उपलब्ध शिक्षण पद्धती होती त्यामध्ये आपले हक्क आणि अधिकार मागत असताना त्यांना ते अधिकार दिले नाहीत. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढे कष्ट करून स्वराज्य मिळवलं, कमवलं आणि ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना राजा व्हायचं होतं, छत्रपती व्हायचं होतं, त्यावेळेस त्यांचा राज्याभिषेक नाकारला, त्यांना वेदोक्ताचे अधिकार नाकारले. अगदी शाहू महाराजांचं वेदोक्त प्रकरण अलीकडचं आहे, प्रतापसिंह महाराजांचं वेदोक्त प्रकरण अलीकडचं आहे, अगदी तुकाराम महाराजांची गाथा उपलब्ध आहे. तुकाराम महाराजांना वेद उच्चारण्याचा अधिकार सुद्धा किंवा घोकण्याचा अधिकार सुद्धा नाकारला.
शूद्र ठरवण्यात आलं तुकाराम महाराजांना. काय म्हटले तुकोबाराय? गाथेमध्ये उपलब्ध असणारा अभंग आहे. शूद्रवंशी जन्मलो मनोनी दंभे मोकलिलो, घोकावया अक्षर मज नाही अधिकार. लक्षात ठेवा, म्हणजे वेदाचा अधिकार तुकोबारायांना नाकारला तुकोबारायांनी. मग तुकोबाराय काय गप्प बसणारे नव्हते, तुकोबाराय त्याच्या पुढचे होते. तुकोबाराय म्हणले आम्हाला तुमच्या वेदाची वगैरे काही गरज नाही, आम्ही काय तुमच्या वेदाचे दास नाहीत, त्याच्या वेदाचे अंकित नाहीत, उलट वेदाशी तो अहंभाव. अशा पद्धतीने लक्षात ठेवा, वेदाची सुद्धा एक प्रकारे हेटाळणी करण्याचं काम तुकोबारायांनी केलेलं आहे. काही जणांना हा शब्द फट चुकीचा वाटेल, लागेल आणि आमच्याच लोकांना लागेल, परंतु जबाबदारीने बोलतोय, लक्षात घ्या. कारण तुकोबारायांनी गाथेमध्ये अगदी त्याच भाषेमध्ये लिहिलेलं आहे. अगदी तुम्ही आम्हाला अधिकार देत नाहीत ना, तर आम्हाला सुद्धा त्या वेद वाचण्याची गरज नाही. तुकाराम महाराज म्हटले, न पडवे वेद नव्हे शास्त्रबोध, नामाचे प्रबंध पाठ करा. लक्षात घ्या. आणि तुम्ही जो सांगता ना काय वेद वगैरे काय नो बायनू, तुकाराम महाराज म्हणतात निगमाचे वन नका शोध करू सीन. लक्षात ठेवा, त्या वेदाच्या वनात, निगमाच्या वनात वगैरे जाण्याची काही गरज नाही. हा जो वेदाचा जो बाप आहे ना, तो विठ्ठल कुठे? यारे गवळियाचे घरी बांधले ते दावेवरी, त्या विठ्ठलाला आम्ही दाव्याने बांधून ठेवलेला आहे. लक्षात घ्या. आणि कोण विचारतंय तुमच्या वेदाला? आम्ही फक्त त्या विठ्ठलाचे अंकित आहोत. कुणाचे अंकित आहोत? होईन विठ्ठला सर्व तुझा, तुका म्हणे झाला तुझाची अंकिला. कुणाचे अंकित आहोत आम्ही? विठ्ठलाचे अंकित आहोत. आम्हाला ते वेदाचे वगैरे काही गरज नाही. न लगे सांडणे मांडणे आगम निगमाचे देखणे, न लगे पाहावे अबद्ध वाकडे, उच्चारावे कोडे नाम तुझे. आणि आम्हाला काही त्या पंडिताचा वेदोक्त पंडित आहे त्यांच्या धाकाची आम्हाला गरज नाही. आम्हाला भगवंताचं नाव घेण्यासाठी कोणत्या वेळाची गरज पडत नाही, किंवा वाकडं वेडं वाकडं जरी नाव घेतलं त्याचं, लक्षात ठेवा, तर तरीसुद्धा आमचं काही बिघडत नाही. न मनी ते ज्ञानी न मनी ते पंडित, ऐसे परिचय एक एका भावे, धातू पोसून या अनिका उपदेश, अंतरी तो लेश प्रेम नाही. गबाळाचे ग्रंथी कार्य पडा सदा, मिथ्या भेदवादा वागविता. आणि तुकोबारायांनी एका अभंगामध्ये तर अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, पापाची यामुळे झाले सत्याचे वाटुळे, दोष झाले बळीवंत, नाही ऐसी झाली नीत, मेघ पडो भीती पिके सांडियले क्षिती, तुका म्हणे काही वेदा वीरे शक्ती नाही.
लक्षात ठेवा, तुकोबारायांनी एक बंड केलेला आहे, विद्रोह केलेला आहे. लक्षात ठेवा, तुकोबाराय काही भिणारे नव्हते. आणि काय तुकोबारायांनी काय सांगितलं, ठीक आहे तुमच्या वेदांनी हे सांगितलं ते सांगितलं, वेद अनंत बोलिला अर्थ इथुलाची शोधिला, विठोबाशी शरण जावे निज निष्ठा नाम गावे. आणि तुकोबाराय लक्षात ठेवा, तुकोबाराय काही सामान्य व्यक्तिमत्व नव्हतं. त्या काळामध्ये वारकरी संप्रदायाचं नेतृत्व हे तुकाराम महाराजांकडे होतं. ही जी मांडणी होत आहे तुकाराम महाराजांच्या दृष्टिकोनातून की तुकाराम महाराज अत्यंत गरीब होते, भोळे होते, दुसऱ्याच्या इथं कामावर जायचे शेतावर वगैरे वगैरे, ही सगळी चुकीची मांडणी आहे. तुकाराम महाराज एक सक्षमपणे वारकरी संप्रदाय चालत होते, सक्षमपणे वारकरी संप्रदायाचं नेतृत्व करत होते. अत्यंत पैशा पाण्याने वगैरे सक्षम असे तुकाराम महाराज होते. लक्षात ठेवा, ते परोपकारी असल्यामुळे किंवा कोणाकडून पैसा घेत नसल्यामुळे, आता काय होतं, किती जरी तळं जरी असलं, विहीर जरी असली, त्याचा जर उपसा जर जास्त झाला तर त्यातील पाणी कमी होतं, लक्षात ठेवा. परंतु याचा अर्थ काही लोकांनी असं काढला की तुकाराम महाराज एवढे गरीब होते, एवढे गरीब होते की दुसऱ्याच्या इथं शेत राखण करायला जायचे किंवा अशा पद्धतीची मांडणी आहे. त्यावर आपण आता सविस्तर रोज बोलणार आहोत. तुकाराम महाराजांचं खरं चरित्र, खरे तुकाराम महाराज नेमके काय आहेत हे आपण आता समाजासमोर आणणार आहोत. तुकाराम महाराजांचं एवढं मोठं प्रचंड असं काम आहे, ते झाकाळण्याचा, डागळण्याचा एक फार मोठा डाव यशस्वीपणे या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये राबवण्यात आलेला आहे. तुकाराम महाराजांचा जो खरा संदेश आहे तो बहुजन समाजापर्यंत जाणं गरजेचं आहे आणि तो जाऊ दिला गेला नाही. आणि कशा पद्धतीने तुकाराम महाराजांवर अन्याय झालेला आहे, आज आपला विषय धीरेंद्र शास्त्रीच्या अनुषंगाने आहे. अरे बाबा, धीरेंद्र शास्त्री हिंदू धर्माला जर एक करायचं असेल, लक्षात ठेवा मी स्वतः हिंदू आहे, लक्षात ठेवा मी जरी शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर ही विचारधारा मानत असलो तरी सुद्धा माझा ठामपणे मी पहिल्या दिवसापासून कधीही लपवून ठेवलेलं नाही की मी हिंदू आहे आणि मला हिंदू धर्माचा प्रचंड अभिमान आहे. परंतु हा अभिमान का आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण आपल्या एवढ्या मोठ्या जाती आहेत, प्रत्येकाने असं डिवाइड होणं गरजेचं नाही. धीरेंद्र शास्त्रींनी जी घोषणा केली की जात पात की करो बिदाई हम सब हिंदू भाई भाई, परंतु त्याचा उद्देश वेगळा आहे, त्याच्या मनामध्ये विषमता आहे, समता नाही. आम्ही ॲक्च्युली ही जी घोषणा आहे ही घोषणा ॲक्च्युली अंमलामध्ये यायला हवी. धीरेंद्र शास्त्रीला कसं करायचंय, स्वतःच्या जातीचं वर्चस्व.
धीरेंद्र शास्त्रीचं हिंदुत्व म्हणजे धीरेंद्र शास्त्री हा स्वतः ब्राह्मण आहे आणि त्याला फक्त स्वतःच्या जातीचं वर्चस्व, जसं गोळवलकर गुरुजीची तुम्हाला कथा सांगितली की फक्त येथील बहुजन समाजाने, येथील जो ऐंशी टक्के हिंदू समाज आहे या हिंदूंनी फक्त यांच्या पाया पडावं, लक्षात ठेवा, यांचं गुलाम म्हणून राहावं. उदाहरण द्यायचं म्हटलं तर आता S C S T O B C सत्तर टक्के असणारा समाज जो मध्य प्रदेशमध्ये आहे हा सर्व समाज हिंदू आहे, लक्षात ठेवा. आणि या सत्तर टक्के समाजाच्या विरोधामध्ये आता फार मोठं आंदोलन मोर्चा उघडण्यात आला. अगदी बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जाळण्यात आला, S C S T O B सींना टार्गेट करण्यात आलं. तेथील यादव समाज असेल किंवा अन्य समाज असेल या समाजाला टार्गेट करण्यात आलं. सवर्ण समाज एक झाला आणि त्याने या सत्तर टक्के समाजाला टार्गेट करण्याचं काम केलं. त्याच्याच अगोदर धीरेंद्र शास्त्रीची ही यात्रा झाली होती आणि त्या धीरेंद्र शास्त्रीने या विरोधात आवाज दिला का? प्रदीप मिश्राच्या विरोधामध्ये तोंडातून एक ब्र शब्द काढला का की सवर्ण समाज, मध्य प्रदेशमधील सवर्ण समाज वेगवेगळे पेज बनवून प्रत्यक्ष रस्त्यावर सुद्धा येऊन कशा पद्धतीने हिंदू समाजाला टार्गेट करण्याचं काम करत आहे, हिंदू समाजाला तोडण्याचं काम करत आहे. बाबासाहेब आंबेडकर यांची सुद्धा इच्छा नव्हती हिंदूमधून बौद्ध होण्याची, लक्षात घ्या, परंतु त्यांना मजबूर करण्यात आलं आणि आज हा येथील मध्य प्रदेश, येथील उत्तर प्रदेशमधील सवर्ण समाज हिंदूंना तोडण्याचं काम करत आहे. परंतु त्या विरोधात धीरेंद्र शास्त्री बोलणार नाही, कारण यांना हिंदू एकता नको आहे, यांना फक्त स्वजातीचं वर्चस्व हवं आहे. आणि आज वेदाचे अधिकार वेद शिका म्हणत आहेत. अरे वेद आज उपलब्ध आहे, तुम्ही ॲमेझॉनवर जा, अजून कोणत्या फ्लिपकार्टवर जा, वेदाचे पुस्तक आहेत, वाचता येते, अर्थासहित उपलब्ध आहेत. अरे बाबांनो, आज जग कुठं चाललं आहे? आज चीनपेक्षा आपण शंभर वर्ष मागं आहोत. आज आपण इतक्या इतक्या मागं आहोत. खरा विश्वगुरु तर चीन आहे, लक्षात घ्या. इतक्या पुढं आपण गेलेलो आहोत. आज आपण जाती जातीमध्ये याच्यामध्ये अडकलेलो आहोत. हिंदू धर्माने एक होणं गरजेचं आहे, हे मान्य आहे, परंतु जे नेतृत्व करणारे आहेत, प्रत्यक्ष नेतृत्व आज ज्यांच्याकडे आहे त्यांच्या मनामध्येच विष भरलेलं आहे, त्यांच्या पोटामध्येच विष भरलेलं आहे. आणि मग यांच्याकडून अपेक्षा काय करायची हा प्रश्न आहे. आणि यांचा बहुजन हिंदू जो आहे तो झोपलेला आहे. यांच्या पोटात असणारं विष या लोकांना दिसत नाही. यांचा शब्दोच्छल जो आहे हा कळत नाही, त्यासाठी बोलावं लागतं. हिंदूंनो नीट समजून घ्या, हे तुमचं कधीही भलं करू शकणार नाहीत, कारण यांच्या पोटामध्ये विष आहे, विष. लक्षात घ्या, मत मांडा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.